नमस्कार. ऐश्वर्याची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. ती खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला ती सयाजीरावांना बोलते, डॅड, आता आपल्याला एकच काम करावं लागेल. म्हणून तिने रात्रीच्या वेळेला सौमित्र आणि अवंतिकाच्या गाडीसमोर एका माणसाला झोपवलेलं असतं आणि थेट अवंतिकाला किडनॅप केलेलं असतं. त्यावेळेला सौमित्र खूपच घाबरलेला असतो. सौमित्र घाबरत घाबरत घरात येतो. त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, सौमित्र, अरे काय झालंय? तेव्हा सौमित्र काहीच बोलत नाही. तो त्याच्या रूममध्ये जातो. तेवढ्यात ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी, नक्कीच काहीतरी झालंय, खूपच मोठं भयानक संकट येणार आहे असं वाटतंय. जानकी, आता काय करायचं बोल. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश, तुम्ही जरा शांत व्हाल का? ऋषिकेश थांबा, मी सौमित्र भाऊजींशी बोलते. आणि ती लगेच सौमित्रजवळ जाते आणि सौमित्रला म्हणते, सौमित्र भाऊजी, काय झालंय मला सांगाल का? सौमित्र भाऊजी, प्लीज माझ्याशी बोला. तेव्हा सौमित्र बोलतो, वहिनी प्लीज मला तू आता थांबवू नकोस, कारण मला आता जाणं महत्त्वाचं आहे वहिनी, आणि मला माफ कर. तेव्हा जानकीचं लक्ष त्याच्या हातातील फाईलकडे जातं. जानकी काहीच बोलत नाही. जानकी सौमित्राला बोलते, सौमित्र भाऊजी तुम्ही जा, तुम्हाला जे पाहिजे ते करा. जानकी वहिनी तुमच्यावरती कधीच चिडणार नाही. आणि ती स्वतःला सांगते की नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. सौमित्र घरातून निघालेला असतो. त्यावेळेला जानकी खाली येते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश गाडी काढा. तेव्हा ऋषिकेश बोलतो, काय झालंय जानकी, मला सांगशील का? तेव्हा लगेच जानकी बोलते, मी जाता जाता सांगते, पण गाडी काढा. तेव्हा लगेच ऋषिकेश गाडी काढतो आणि सौमित्रच्या गाडीचा पाठलाग करत असतो. तेव्हा ऋषिकेश काहीच बोलत नसतो. त्यावेळेला जानकी बोलते, हे बघा, सौमित्र भाऊजींच्या पाठी आपण आहोत हे कोणालाही कळता कामा नये, म्हणूनच आपण दुसऱ्यांची गाडी घेऊन आलोय. सौमित्र भाऊजी सगळे पुरावे घेऊन निघालेत, याचा अर्थ नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी तू एक नोटीस केलंस का? जाताना सौमित्रसोबत अवंतिका होती, पण जेव्हा सौमित्र घरात आला तेव्हा अवंतिका नव्हती. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश इथेच पाणी मुरतंय. ऋषिकेश नक्कीच या ऐश्वर्याने काहीतरी घात केलाय. ऋषिकेश नक्कीच या ऐश्वर्याने त्या अवंतिकाला किडनॅप केलंय आणि सौमित्र भाऊजींना मात्र ब्लॅकमेल केलंय की पुरावे आणून द्या. ऋषिकेश आत्ता मात्र आपण शांत बसायचं, काही करायचं नाही, आता आपण फक्त जाऊन बघायचं नक्की काय चालू आहे ते. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी अगं सौमित्र सगळे पुरावे घेऊन गेलाय. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश तुम्हाला हेच माहिती, सौमित्र भाऊजींच्या हातात जे पुरावे आहेत ती झेरॉक्स कॉपी आहे आणि ओरिजिनल पुरावे मात्र माझ्या हातात आहे. पण त्या पुराव्याचा आपण वापर करायचा, पण कधी? जेव्हा अवंतिका आपल्या हातात असेल तेव्हा. तोपर्यंत आपण शांत राहायचं, हतबल राहायचं, कळतंय का? तेव्हा ऋषिकेश बोलतो, वा जानकी वा. इकडे सौमित्र ऐश्वर्याच्या घरी आलेला असतो आणि तो ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या हे घे सर्व पुरावे, सगळे पुरावे आहेत, पण माझ्या बायकोला सोड ऐश्वर्या प्लीज. त्यावेळेला लगेच अवंतिका बोलते, सौमी तू काय करतोयस? तुला हे पुरावे द्यायची गरज नाही सौमी. सौमी हे सर्व थांबव, माझा जीव गेला तरी चालेल पण जानकी वहिनीला सोडव. सौमी तुला माहिती आहे ना जानकी वहिनीने आपल्यासाठी काय काय केलंय ते. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, अवंतिका तू जरा शांत बसशील? अगं तुझा जीव देऊन मी जानकी वहिनीला वाचू? अगं जानकी वहिनीला सुद्धा हे आवडणार नाही अवंतिका. अवंतिका प्लीज प्लीज स्वतःला शांत करशील का? तेव्हा लगेच अवंतिका बोलते, नाही मी तुला सांगते तेवढं ऐक सौमित्र, असं नको करूस, तू पुरावे घेऊन जा. तेव्हा ऐश्वर्या अवंतिकाचं तोंड आवळते आणि म्हणते, गप्पा बस, तुझा तोंडाचा पट्टा आहे ना तो पहिल्यांदा बंद कर आणि तोंडातून एकही शब्द काढू नकोस हा, आधीच सांगते. आणि काय ग जानकीला वाचव, जानकीला वाचव, स्वतःचा जीव इथे धोक्यात आहे आणि त्या जानकीची काळजी पडले का तुला? अगं जरा विचार कर जरा तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, हे बघ ऐश्वर्या मी तुला सांगतोय ना, सगळे पुरावे तुझ्या हातात आहेत, आता तू फक्त माझ्या अवंतिकाला सोड. पण ऐश्वर्या मात्र हसायला लागते आणि म्हणते, तुला काय वेळ लागलाय का? उद्याची केस तू जोपर्यंत हरत नाहीस ना तोपर्यंत तुझी अवंतिका आमच्याच ताब्यात असणार. जानकी आणि ऋषिकेश हे सर्व ऐकत असतात. त्यावेळेला सौमित्र बोलतो, अवंतिका मी केस हरेन, मी तुला शब्द देतो, पण प्लीज माझ्या अवंतिकाला काहीच होता कामा नये. तेव्हा सयाजीराव म्हणतात, आपला शब्द म्हणजे शब्द, मी सांगितलं ना तुझ्या अवंतिकाला काय बी होणार नाही, फक्त माझ्या पोरीचा जीव वाचला पाहिजे, तिला जेलमध्ये पाठवायचं नाही मला. तेव्हा सौमित्र बोलतो, तुम्ही काळजीच करू नका, सगळं काही नीट होईल. तर इकडे जानकी आणि ऋषिकेश घरी यायला निघालेले असतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी आता काय करायचं? त्यावेळेला जानकी बोलते, ऋषिकेश माझ्याकडे एक प्लॅन आहे, तो प्लॅन ऐका. आणि लगेच ऋषिकेश तो प्लॅन ऐकत असतो. जानकी सांकेतिक भाषेमध्ये प्लॅन सांगत असते. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, तू काळजीच करू नकोस, आता बघ मी काय करतो ते. इकडे सौमित्र घरात आलेला असतो आणि तो चक्क जानकीपासून नजर चोरत असतो. तेव्हा जानकी बोलते, सौमित्र भाऊजी लाज कशाला बाळगताय? लाज बाळगण्यासारखं तुम्ही काही केलंयत का? सौमित्र भाऊजी, माझ्यापासून नजर चोरू नका, कारण माझा माझ्या भावांवरती विश्वास आहे. माझे भाऊ कधीच चुकीचं वागणार नाहीत याची मला खात्री आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही स्वतःला असं कोचत राहू नका. तुम्ही जे काही केलं असेल ते केलं असेल, पण मी तुम्हाला सांगते, मी तुमच्यासोबत आहे. तुमची जानकी वहिनी तुमच्यासोबत असेपर्यंत तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही आणि माझा विश्वास आहे तुमच्यावरती. तुम्ही जे काही केलंय ना ते चांगल्यासाठीच केलं असणार. तेव्हा सौमित्र जानकीसमोर हात जोडतो, जानकीला म्हणतो, जानकी वहिनी सॉरी, सॉरी जानकी वहिनी, मला माफ कर, माझं चुकलं, खरंच माफी मागतो मी तुझी. जानकी वहिनी, मी असं का वागलो तेच मला कळत नाही, पण प्लीज मला माफ कर. मी तुला आता का माफी मागतोय ते सांगू शकत नाही, पण प्लीज माझं ऐकून घे. तेव्हा मात्र जानकी बोलते, सौमित्र भाऊजी, तुमच्याकडून कोणत्याही शंकेचं निरसन करण्याची गरज नाही आहे मला. सौमित्र भाऊजी, माझा पूर्ण विश्वास आहे तुमच्यावरती, तुम्ही कधीच चुकीचं वागूच शकत नाही. तेव्हा सौमित्र बोलतो, हा तुझा चांगुलपणा झाला. आणि सौमित्र त्याच्या बेडरूममध्ये जातो. त्याच वेळेला जानकी सारंग आणि ऋषिकेशला म्हणते, चला आपल्या प्लॅनला सुरुवात करा. इकडे सकाळी सकाळी कोर्टामध्ये केस सुरू असते. तेव्हा सौमित्र काहीच बोलत नसतो, तो शांत असतो. त्यावेळेला जज साहेब म्हणतात, ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे, अहो तुम्ही तुमच्या अशिलाची बाजू का मांडत नाही आहात? अहो तुम्ही असं काय करताय, बोला काहीतरी. त्यावेळेला लगेच फिर्यादी वकील म्हणतात, अहो बोलण्यासारखं त्यांच्याकडे काही उरलंच नाही, त्यांच्याकडे पुरावेच नाही, तर ते पुरावे कुठून देणार? तेव्हा मात्र जज साहेब बोलतात, ठीक आहे, म्हणजे जानकी रणदिवे यांनी स्वतःच्या आईला घाटावरती ढकललं तर? हे ऐकताच जानकी बोलते, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी असं काहीच केलेलं नाही. सौमित्र भाऊजी तुम्ही का बोलत नाही आहात? सौमित्र भाऊजी अहो काहीतरी बोला ना, पण तुम्ही मात्र तोंडातून शब्दच काढत नाही आहात. तेव्हा ऐश्वर्या सयाजीरावांच्या कानात पुटपुटत असते. ती म्हणत असते, डॅड काय प्लॅन आखलात, एक नंबर. आता तर या सौमित्राची तोंडच बंद केलंय. खरं सांगायचं तर डॅड हे आधीच करायला पाहिजे होतं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सयाजीराव बोलतात, गप्प बस ऐश्वर्या, जरा शांत बसशील का? आपण शांत बसलेलंच बरं. ऐश्वर्या नको तिथे बोलू नकोस. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, खरं सांगू का डॅड, आता ही केस मी जिंकणार आणि ही जानकी गजाआड जाणार.
त्यावेळेला लगेच जानकी सौमित्राला बोलते, सौमित्र भाऊजी अहो काय झालंय? तेव्हा सौमित्र बोलतो, स्वतःशीच बोलत असतो, काय करू वहिनी मी, माझे हात दगडाखाली आहेत. एकीकडे अवंतिका आहे तर एकीकडे तू आहेस, कुणाची बाजू घ्यावी तेच कळत नाही. पण मी माझ्या अवंतिकाचा जीव धोक्यात नाही टाकू शकत. जानकी वहिनी मी तुला कधीही सोडवेन, पण तिकडे अवंतिका फासावर लटकल्यासारखी आहे. काय करू मी मलाच समजत नाही, पण प्लीज तू मला समजून घे. तेव्हा मात्र जज साहेब बोलतात, जानकी जानकी शांत हो, हतबल होऊ नकोस. खरं सांगायचं तर हे सिद्ध होतंय की तूच तुझ्या आईला ढकललंस. तेव्हा जानकी बोलते, नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी असं काहीच केलेलं नाही. अहो सौमित्र भाऊजी काहीतरी बोला. तेवढ्यात ऋषिकेश तिथे येतो आणि मोठ्याने बोलतो, एक मिनिट जज साहेब, काय आहे ना, कोणताही निर्णय घेण्याआधी तुम्ही जरा केस माझी ऐकून घ्यावी. तेव्हा लगेच मोठ्यानी जज साहेब बोलतात, ऋषिकेश रणदिवे, आणि त्याच वेळेला तो अवंतिकाला समोर घेऊन येतो. तेव्हा मात्र ऐश्वर्याचे धाबेच दणाणलेले असतात. ऐश्वर्या खूप घाबरलेली असते. ऐश्वर्या सयाजीरावांना बोलते, डॅड हे सर्व काय आहे? अहो ही अवंतिका कशी काय सुटली? तेव्हा जानकी सौमित्राकडे बघते. तेव्हा सौमित्र जानकीला बोलतो, thank you वहिनी, thank you. आणि त्यावेळेला सौमित्र बोलायची सुरुवात करतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या तिच्या डॅडला बोलते, डॅड हे सर्व काय आहे? डॅड बोला ना, बोला डॅड बोला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तर ऋषिकेशने अवंतिकाला कोर्टामध्ये तर हजर केलाय, पण सौमित्र पुरावे दाखवत जानकीला निर्दोष सिद्ध करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.